नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं तयारी कट्टा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुंबई GMCची नवीन भरती आलेली आहे, ज्यात 211 जागा आहेत. तर आपण याचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला आपल्या चॅनलचं थोडंसं इंट्रोडक्शन देतो की आपल्या चॅनलवरती डेली शॉर्ट्सच्या मदतीने आपण प्रश्नांचा सराव घेत असतो. डेली 5 क्वेश्चन, म्हणजे जर तुम्ही बघायला गेलं तर डेली 5-5 क्वेश्चनचा जरी सराव तुम्ही केला, जे की GSचे असतात किंवा मराठीचे असतात, तरी तुम्हाला खूप त्यातून मदत मिळते. म्हणजे फक्त 5 प्रश्न असतात, ते शॉर्ट्स जरी तुम्ही टाइमपास म्हणून बघितले तरी डेली तुमचा 50-100 प्रश्नांचा सराव असाच होऊन जातो. ज्यांना पण ठाणे महानगरपालिका असतील किंवा इतर महानगरपालिका असतील यांचा जर सराव प्रश्नांचा करायचा असेल तर त्यांनी आपला चॅनल जॉईन करावा. तसेच अशाच जाहिरातींची माहिती आपण सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट करत असतो. तर ज्यांना कोणालाही व्हिडिओ आवडत असतील आपले, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई म्हणजेच GMC इथं 211 जागांची जाहिरात निघाली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता सेंट जॉर्जस रुग्णालय यांच्या इथं तुम्हाला 99 जागा आहेत. ग्रुप डी डची, गट डची भरती असल्यामुळे तुमचं जे बेसिक असतं ते 15,000 असतं मित्रांनो. पण मुंबईमध्ये असाल, पुण्यात असाल, इथं तुम्हाला महागाई भत्ते म्हणजेच मिळत असतात, त्यामुळं काळजी करायची काही कारण नाही मित्रांनो. 15,000 बेसिक असतं, पण 5 ते 7,000 रुपये आणखी एक्स्ट्रा मिळतात, म्हणजे जवळपास तुमचा पगार इथं तुम्हाला 22,000च्या आसपास मिळेल. तसेच नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई इथंसुद्धा 6 जागा आहेत मित्रांनो. परिचर्या शिक्षण संस्था मुंबई 11 जागा आहेत. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई 29 जागा आहेत. आयुष संचालनालय मुंबई इथं तुम्हाला 6 जागा आहेत. पोदार रुग्णालय मुंबई इथं 45 जागा आहेत. तसेच पोदार वैद्यकीय महाविद्यालय मुंबई इथं 15 जागा आहेत. तर अशा मिळून मित्रांनो इथं तुम्हाला बघायला मिळतील 211 जागा तुम्हाला इथं बघायला मिळतील. हे इथं बघू शकता 211 जागा आहे. तर मित्रांनो, गट डची ही जाहिरात आहे आणि 10वी पास, शक्यतो 10वी पास विद्यार्थी इथं अप्लाय करू शकतात. ज्यांचं कोणाचं जे कोणी 10वी पास असतील ते इथं अप्लाय करू शकतात. तसेच तुम्ही इथं बघू शकता की यासाठी सिलेबस काय आहे तो आपण एकदा बघून घेऊयात, म्हणजे किती प्रश्न असतात, काय असतात. तर मित्रांनो, 100 प्रश्न असतात, 200 गुण असतात, एका प्रश्नाला 2 गुण असतात. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित इथं बघू शकता तुम्ही. हे 4 विषय असतात मित्रांनो आणि प्रत्येकी 25-25 प्रश्न तुम्हाला दिले जातात आणि त्यासाठी तुम्हाला 50 गुण असतात. 50 गुण, 25 प्रश्न, असं एकूण 100 प्रश्न, 200 गुण अशा मार्काचा पेपर असतो. पेपरचा कालावधी जर तुम्ही बघाल तर हा 2 तास 120 मिनिट असतो. 120 मिनिटात तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे असतात आणि परीक्षा ही पूर्णपणे ऑनलाईन असते. तसेच मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात येतील. तसेच चुकीच्या म्हणजेच मित्रांनो इथं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. उत्तराकरिता 1 गुण वजा करण्यात येईल. तुम्ही बघू शकता, वजाती करण्यात येईल, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो इथं तुम्हाला या परीक्षेसाठी बघायला मिळेल, जे की कॉम्पिटिशन वाढवतंसुद्धा आणि कमीसुद्धा करतं. कारण जे असं तुक्का लावणारे असतील ती लोकं यातून कट होतात शक्यतो. आणि ही परीक्षा मित्रांनो TCS घेत असतं. अजून यांनी इथं दिले नाही, पण ही TCSच एक्झाम कंडक्ट करतं. GMCच्या एक्झाम, मॅक्झिमम एक्झाम ह्या TCSच कंडक्ट करत आलेलं आहे. त्यामुळं ही एक्झाम TCSच कंडक्ट करेल असा अंदाज आहे. पुढील माहिती जर आपल्याला काय मिळाली तर आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती टाकू. तर इथं मित्रांनो बघू शकता तुम्ही की गट ड याला खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरीतली जी लोकं आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये, तर इतर प्रवर्ग जे आहेत म्हणजे कास्टमधील मध्ये तर यांच्यासाठी 900 रुपये असा शुल्क राहणार आहे. परीक्षा अर्ज करण्याची तारीख मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता. सदर अर्ज करण्याचा कालावधी 9 सप्टेंबर, म्हणजे मित्रांनो हे चालू झालेलं आहे, अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे 3/9/2025 ते 24/9/2025, म्हणजेच सप्टेंबर महिन्यात इथं तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज कुठं करायचा आहे? gmcjjheducation.inवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. इथं बघून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो, इथं तुम्हाला अर्ज करायचा आहे.
मित्रांनो, खाली इथं तुम्हाला बघायला मिळेल, या सर्व जागा एकदा तुम्ही बघून घ्या. ह्या 39 जागा कशासाठी आहेत? कक्षसेवकसाठी आहेत. त्याच्यानंतर सुरक्षा रक्षक पहारेकरी यासाठी पण या जागा आहेत. तसंच बघायला गेलं तर सहाय्यक स्वयंपाकी इथंसुद्धा जागा आहेत. हमाल मजदूर या जागा आहेत. या जागा एकदा बघून घ्या, स्क्रीनशॉट मारून घ्या आणि थोडं आपल्या कॅटेगरीसाठी आपल्या कास्टमध्ये कोण किती जागा आहेत, आपण भरू शकतो का नाही याचं जरा पडताळणी करून घ्या. मी याचं सगळं सविस्तर माहिती दिली असती तुम्हाला, पण व्हिडिओ खूप खेचला जाईल, खूप लांब होईल, म्हणून मी तुम्हाला फक्त इथं या जागा दाखवतो, जेणेकरून तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. मित्रांनो, खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही अभ्यास चालू ठेवा, चांगला अभ्यास करा आणि चांगले मार्क्स मिळवून यावर्षी नोकरीला लागा. ही PDF मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पण पाठवून देईन. व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवू शकता आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लाईकमुळे मला थोडं प्रोत्साहन मिळतं नवीन व्हिडिओ बनवण्याचं. तर प्लीज मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. धन्यवाद.